आणि तुम्ही मागे पाहत असाल dilwale dulhaniya le jayenge गाणे. 30 वर्ष आले dilwale dulhaniya le jayenge सिनेमाला आणि 30 वर्षानंतर हा सिनेमा अजूनही तुफान सुरू आहे मुंबई सेंट्रल येथील मराठा मंदिरात. आणि 30 वर्ष झाले, त्यानिमित्त मी काल पुन्हा जाऊन तो सिनेमा पाहून आलो. अँड सॉलिड गर्दी, सॉलिड गर्दी. तर मी भिवंडीहून गेलो इतक्या लांबून, साधारणतः 2 तास प्रवासाला गेले. तर माझ्यासोबत एक अजून होता, तो सुरतहून आलेला. त्या दादरला काय काम होता, त्याला पण 3-4 तास होते. मग तो पिक्चर बघायला बसला मराठा मंदिरला. एक बांद्रावरून आलेला, तो तर पार शाहरुख खानच बनून आलेला. तर खूप छान आणि खूप गर्दी. लोक आज सुद्धा इतक्या आवडीने आज सिनेमा पाहतात dilwale dulhaniya le jayenge. आणि जे गाणे, डायलॉग बहुतेक सर्वांना पाठ आहे. सिनेमा सुरू असताना लोक स्क्रीनवर जे काय येईल त्याच्या अगोदरच लोक बोलून मोकळे व्हायचे, हा काय जबरदस्त आहे, असं आहे तसं आहे असो. तर खूप मला वाटतं खूप वर्षांनी मी हा सिनेमा पाहिला. तसे सिनेमा पाहणे मी बंद केलेत आणि साधारणतः 20 एक वर्षात जेमतेम 5-6 सिनेमे पाहिले असतील, त्यात पण बहुतांश मराठी. पण नाही रावला DDLJ Dilwale Dulhania Le Jayenge मी पुन्हा पाहायला आलो, पुन्हा पाहिला, खूप छान वाटला. आणि ते ॲक्च्युली जेव्हा 300 आठवडे झाले होते त्यावेळेस देखील मी गेलो होतो मराठा मंदिरात सिनेमा बघायला, परंतु तेव्हा हाऊसफुल होता, मला रिटर्न यावं लागलं. त्यावेळेस मोबाईल वगैरे नव्हते, ऑनलाईन सुविधा वगैरे असं काय नव्हतं. तर आता ऑनलाईन सुविधा, मोबाईल वगैरे असल्यामुळे मी घरीच तिकीट बुक केली होती. आणि सकाळी मी 8 वाजता निघालो होतो, म्हटलं जाईल 10 वाजेवर पोहोचेल, 11:30 शो होता. परंतु त्या भिवंडी स्टँडवर गेलो, तिथे पाहिलं तर बसचा जो टायमिंग होता 7चा आणि 6चा, अशा 2 बसेस होत्या, दोन्ही बसेस गेलेल्या होत्या. आणि दुसरा जे टाइम होता तो 10चा आणि 11चा होता, त्यामुळे मी पुन्हा घरी परत आलो. साधारणतः 2 मिनिटाचा अंतर नाही घरापासून ST stand. मग मी पुन्हा गेलो 9:45ला, 10ची बस बोललो, 9:45ला गेल्यावर काय हरकत नाही, गेलो. आणि तिथे मग जाऊन विचारपूस केली, बस किती वाजता येईल मुंबईची, 9:45 वाजलेले म्हणून. तर समोरच्यांनी सांगितलं की मुंबईसाठी इथनं बस जात नाहीत. आता बोललो मी अर्जंटमध्ये बोललो तो अंधारला पूर्वी खूप बसेस जायच्या भिवंडी ते मुंबई सेंट्रल, कंटिन्युअस बस असायच्या, त्या आता नाही. तर म्हटलं आता काय करावं, शेवटी मी ठाणा बस पकडली आणि ठाणा बस 9:45ला मी इथून निघालो, ठाणा बस पकडली, ठाण्याला उतरलो. ट्रेन आपली जी बस आहे ती डेपोमध्ये पण नाही आली, मध्येच उतरलो, तिथनं पटपट गेलो, बाहेरनंच तिकीट घेतली आणि प्लॅटफॉर्मवर गेलो. फर्स्ट टाइम मी फास्ट ट्रेन पकडली, ती पण गर्दी खचाखच होती.
पण मला वेळ होईल म्हणून मी ते फास्ट ट्रेन पकडली, कसं उतरलो, दादरला उतरलो, तिथनं पण वेस्टर्न लाईनला गेलो, तिथनं चर्चगेट स्लो लागलेली, तिथनं बसलो आणि मुंबई सेंट्रल स्टेशनला उतरलो. आणि साधारण मी 9:45ला इथनं निघालेलो, 12च्या आसपास मी पोहोचलो. सिनेमा चालू झालेला, 11:30 शो होता. 11:45 ते 11:45 मला वाटतं मुंबई सेंट्रलला मला झालेली. आणि मग तिथे मी 12 वाजता पोहोचलो. 12 वाजता पोहोचल्यानंतर सिनेमा चालू झालेला आणि तुफान गर्दी होती, लोक भरपूर होते सिनेमा बघायला. त्यात मी आणि प्रत्येक सीनला टाळ्या. तर तिथे जसे मी बोललो, एक अंधार असल्यामुळे काय समजू येत नव्हता, पण माझ्या बाजूला जो व्यक्ती बसलेला तो पण मजा घेत होता पिक्चरची. पण जी सिंगल स्क्रीन थिएटरची मजा आहे ना, एक नंबर सॉलिड मजा आहे. बाकी आलाय मल्टिप्लेक्स वगैरे काय कामाचे नाहीत, कारण तिथे सिटी वाजवून वगैरे, इथे सिट्या वाजवायचे लोक ओरडायचे, प्रत्येक सीनला टाळ्या पडत होत्या. आता माझ्या बाजूचा जो व्यक्ती होता तर त्यांना मी विचारलं नाही, त्यांनी सांगितलं की ते सुरतवरनं आलेले. म्हटलं सुरतवरनं? तर बोलले दादरला आलो, काही काम होता, 2-3 तास पुरत होते, मग दादरवरनं बोलले मी इथे आलो. म्हटलं DDLJ cinema पाहाव्या अशा हिशोबाने ते आले. म्हटलं मी पण भिवंडीहून आलो बोललो, त्यांना सांगितलं. तर अशी मजा होती. आणि एक वेळ काका भेटले जे फर्स्ट टाइम पहिल्यांदा मला वाटतं स्क्रीनवर सिनेमा पाहायला आला असं त्यांनी सांगितलं. एक्झॅक्टली मला माहीत नाही. आणि दुसरं जे होते ते बांद्राला राहणारा, तो तर फार शाहरुख खानच बनून आलेला, एकदम शाहरुख खानच, फार डुप्लिकेट शाहरुख खान म्हटलं तरी चालेल. त्याचे माझे चांगले ओळख झाले. त्याचा इंस्टाग्राम ID देखील आहे, काय त्याने मला सांगितलं ते मी चेक केला. अशा प्रकारे खास एक छोटासा व्हिडिओ आपल्यासाठी की, आणि हा याच्यात जो मी काल गेलो त्याचा व्हिडिओ आपल्याला उद्या पाहायला भेटेल. DDLJ 30 वर्ष, खूप छान अनुभव आला आणि लोक आज देखील dilwale dulhaniya le jayenge सिनेमाला इतका भरभरून प्रतिसाद देत आहेत. तिथल्या लोकांकडनं असं समजलं जे थिएटरमध्ये काम आहेत की संडेला तुफान गर्दी असते हा सिनेमा पाहायला आणि सर्व कॉलेजचे मुलं मुली वगैरे असतात. तिथलं एक आणि एक अजून नवीन गोष्ट म्हणजे माझ्या पुढे जे व्यक्ती बसले त्यांनी असं सांगितलं, जेव्हा माझं बोलणं सुरू होतं की बापरे 30 वर्ष सिनेमा एकाच थिएटरला चालतोय, तेव्हा तो पुढे व्यक्ती बसले बोलतो, आपको शायद पता नहीं कि वो जो चुटकी करके जिसने रोल किया है चुटकी का, वो जो चुटकी है वो इस थिएटर के मालिक की लड़की है, असं त्यांनी सांगितलं. आता ते खरं आहे का खोटं मला माहित नाही, परंतु असेल नसेल. आणि गाणे जे आहेत बघा, आता सुद्धा मी काल आल्यापासून मला वाटतं मी संध्याकाळी 5, 5:30ला आलो आणि आमच्या इथे व्हिडिओज बनवायचे होते, किल्ल्या दिवाळीत किल्ले बनवत त्याचा, पण तिथे गेलो नाही. आणि जो फिवर DDL जिथे तो अजून सुरू आहे. काल देखील आलो, सर्वत्र dilwale dulhaniya le जाएंगेचे गाणे ऐकत बसलो, रात्री गाणे भेटले. आता सुद्धा मी DDLJचेच गाणे बघतोय आणि गाणे बघत असताना काय असं वाटलं की चला एखादा लाईव्ह यावा आणि सांगावं की बाबा काल आपण DDLJ बघितला. आणि सर्वात पहिली गोष्ट म्हणजे मी dilwale dulhaniya le jayenge हा सर्वात पहिले कुठे पाहिला होता तो थिएटरला नाही. आमच्या इथे समोर जे जाधव म्हणून राहायचे त्यांच्या घरी नेहमी VCR यायचा. पहिले VCR भेटायचा 100 रुपयात का 3 सिनेमा 3 कॅसेट भेटायच्या आणि VCR असा TV आपली असायची. तर त्यांच्या घरात मी हा सर्वात पहिले सिनेमा पाहिला होता dilwale dulhaniya le jayenge आणि मला तो खूप आवडला होता. मग त्यानंतर मला वाटतं मी आमच्या इथे पायल थिएटर, पायल टॉकीज आहे भिवंडीत मी राहतो, पायल टॉकीजला बघितला dilwale dulhaniya le jayenge. त्यानंतर मला वाटतं रतन थिएटरला बघितलेला. म्हणजे पूर्वी कसे सिनेमा कंटिन्यूच लागायचे, दर महिन्याने, 2 महिन्यांनी, 6 महिन्यांनी, वर्षभर तो सिनेमा तो लागून गेलेला होता, खूप चाललेला असायचा सिनेमा, पुन्हा थिएटरला लागायचा, पुन्हा तीच मजा. तर अशा प्रकारे मी प्रथम VCRला पाहिला, त्यानंतर मी तो सिनेमा थिएटरला कित्येकदा पाहिला. आणि जसे की मी बोललो 300वा आठवडा जेव्हा होता मराठा मंदिरला त्यावेळी देखील मी आलो. पण त्यावेळेस म्हणजे शाहरुख, काजल वगैरे सर्व हिरो लोक पुरे स्टारकास्ट आली होती, कारण तो सेलिब्रेशन करत होता 300 आठवडे म्हणजे नाही ना ते 6-7 वर्ष, एका वर्षात 52 आठवडे असतात, तर 300 आठवडे पकडले 6 5 30 म्हणजे 5 ते 6 वर्ष झालेले त्या याला. आणि त्या अनुषंगाने तो तिथे सेलिब्रेशन होत होता. त्यासाठी मी पुन्हा भिवंडीहून गेलेलो. पण जसे की मी बोललो त्यावेळेस बॅड लक की मला लेट झालो मी आणि लेट झाल्यामुळे पाहायला भेटला नाही. मग त्यावेळेस तिथे असे कॅसेट भेटायच्या, पहिले CD player नव्हता आपला, कॅसेट वाजवतो आपण, टेप रेकॉर्ड असायचा, तर कॅसेट वाटलेल्या त्या पिरियडमध्ये आपल्याला काही भेटली नव्हती. मी आलेलो पुन्हा आणि तेव्हाच म्हटलं मराठा मंदिरला मी एकदा तरी सिनेमा पाहिल आणि तो सिनेमा पाहण्याची माझी जी हौस होती ती मी काल पूर्ण केली, कारण 30 वर्ष आले त्या सिनेमाला आणि 30 वर्ष एकच सिनेमा एका थिएटरला आणि हा मला वाटतं रेकॉर्ड असेल. आणि I think हा रेकॉर्ड कदाचित गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये देखील नमूद व्हायला काय हरकत नाही. शोलेचा देखील रेकॉर्ड आहे, शोले देखील खूप चाललेला सिनेमा आहे. तर DDLJ हा वेगळा आहे. गाणी काय गाणी आहेत एक सो एक आणि डायलॉग जसे की बड़े बड़े इशारों में छोटी छोटी बातें होते रहती है सेनोरिटा, हे डायलॉग झाले, किंवा अमरीश पुरीचे सिमरन जा जी ले अपनी जिंदगी, असे अनेक डायलॉग जे लोकांना आज देखील पाठ आहेत आणि लोक खूप मजा घेतात या सिनेमाची. आपण देखील जावे, dilwale dulhaniya le jayenge पाहावे आणि आपण पाहिलेला असल्यास तो आपण किती वेळेस पाहिला DDLJ comment बॉक्समध्ये नक्की नमूद करा. मी काल जो गेलो होतो सिनेमा बघायला, एक मिनिट हा, एक मिनिट थांबा. काल गेलो होतो सिनेमा बघायला, तर त्याचा जो मी व्हिडिओ बनवला इथून निघाल्यापासून जो प्रवास आहे तो मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ उद्या कधी आपल्याला रिलीज होईल. हे गाणे बघा.
काय गाणे आहेत रे बाबा बाबा, एक नंबर. असो, आता मला अजून बरेचसे व्हिडिओ जे एडिट करायचे आहेत. इथे गाणे चालू होतं म्हणून असं वाटलं लाईव्ह यावा, लाईव्ह आलेलो आहे. बस आजचा व्हिडिओ इथेच संपवतो आणि पुन्हा लाईव्ह येईल. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. Dilwale Dulhaniya Le Jayenge आपण पाहिलात का? किती वेळेस पाहिलात? नमूद करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. काळजी घ्यावे. शुभ दीपावली. दीपावली पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.